बातमी जळगावहून. जळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार आमदार स्मिता वाघ यांची उमेदवारी ऐनवेळी रद्द करून पक्षाने चाळीसगावचे आमदार Unmesh Patil यांना उमेदवारी दिली आहे. पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी शिवसेनेचे उपनेते तथा राज्यमंत्री गुलाबराव पाटील हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी आमदार स्मिता वाघ देखील उपस्थित होत्या.
जळगाव लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाने मला आदेश केला आणि त्यानुसार आज एबी फॉर्मसह आज नामनिर्देशन पत्र आज दाखल केलेलं आहे. खरं तर हा पक्षाने दिलेला आदेश आहे. कार्यकर्ता म्हणून मी पक्षाने दिलेल्या आदेशाचं पालन करतोय, पण मी खात्रीने सांगतो की आम्ही सगळेजण एक दिलाने एक मनाने त्या ठिकाणी काम करून ताईंनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रासाठी ही त्या ठिकाणी योगदान देण्याची वेळ आहे आणि म्हणून आम्ही सगळे संघटितपणे पुन्हा त्याच ताकदीने जो बालेकिल्ला म्हणून जळगावची ओळख आहे ती ठेवून त्या ठिकाणी राज्यात नव्हे तर देशात जळगावचं नाव त्या ठिकाणी आपल्या आजपर्यंत केलेल्या कामकाजात पुढे नेऊ हा विश्वास व्यक्त करतो. काहीसं मनाला खंत वाटणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे, परंतु मला खात्री आहे की ताईंनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी परिषदेपासून तर आज तागायत बापूंनी दिलेलं योगदान हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे आणि त्यामुळे पती पत्नीने गेल्या अनेक वर्षापासून दिलेलं योगदान त्या ठिकाणी कल्पना आहे. नानांनी पण पक्षाच्या संघटनेत 10 वर्षांपासून काम करत आहेत, त्यामुळे पक्षाची विचारधारा जर अंतर्मनात रुजवली असेल तर ज्या पद्धतीने ताई आज मोठ्या मनाने एक खऱ्या अर्थानं कार्यकर्ता म्हणण्याचा अधिकार त्यांना आहे, त्या पद्धतीने ताई आल्या आणि मला खात्री आहे बापू पण येतील आणि नानांचा विषय जो आहे तर ते निश्चितपणे पक्षाच्या आदेशानुसार प्रचारात सहभागी होतील आणि नरेंद्र मोदीबाईंचा हात बळकट करण्यासाठी तेही पुढे येतील हा विचार त्यांनी फार वेळा ते व्यक्त केलेला आहे.
marathi1 digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.